मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई, तिघांना अटक. नशिला इंजेक्शनसह 2,37,000चा मुद्देमाल जप्त. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत गावभाग पोलिसांनी केलेल्या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली. संग्राम अशोकराव पाटील, वय 29, राहणार वृंदावन अपार्टमेंट, श्रीपादनगर. सचिन सुनील मांडवकर, वय 25, राहणार यशवंत कॉलनी आणि अभिषेक गोविंद भिसे, वय 25, राहणार लालनगर अशी त्यांची नाव आहेत. त्यांच्याकडून नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 52 बाटल्या व 60 हजारांची रोकड, तीन मोबाईल व दोन दुचाकी असा 2,36,964 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईमुळे नशेचे इंजेक्शन विकणारी मोठी साखळी उद्ध्वस्त करण्यात इचलकरंजी पोलिसांना यश आलंय. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पोलीस अधीक्षक यांनी कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई करण्याबाबत आदेश दिलेत. त्यानुसार इचलकरंजी पोलीस ठाणे हद्दीत काही लोक नशा करण्यासाठी मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची विक्री करत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यामार्फत प्राप्त झाली. इचलकरंजी पोलिसांनी सदर प्रतिबंधित इंजेक्शनचा साठा बाळगणाऱ्या श्रीपादनगर येथील वृंदावन अपार्टमेंटमधील संग्राम पाटील यांच्या घराबाहेर सापळा रचला. प्राप्त माहितीनुसार संग्राम पाटील यांच्या घरातून सचिन मांडवकर हा बाहेर पडताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या पाच बाटल्या मिळून आल्या. त्यानंतर लगेचच पोलिसांनी संग्राम पाटील यांच्या घरी छापा टाकून शोध घेतला असता मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 18 बाटल्या मिळून आल्या. दोघांकडे अधिक चौकशी केली असता लालनगर येथील अभिषेक भिसे यांच्याकडे सुद्धा मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनचा साठा असल्याचं सांगितलं. त्यावरून भिसे याला सदर प्रतिबंधित इंजेक्शन घेऊन येण्यास सांगून सापळा रचून पकडलं. त्यावेळी त्याच्याकडे प्रतिबंधित इंजेक्शनच्या सात बाटल्या मिळून आल्या. त्यानंतर त्याच्या घरी छापा टाकून शोध घेतला असता मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 22 बाटल्या तसेच रोख रक्कम 60,000 मिळून आले. या तिघांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या साखळीतील अन्य संशयितांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने, गुन्हे शोध पथकातील अनिल पाटील, पोलीस उपअधीक्षक कार्यालयातील सुनील पाटील, फिरोज बेग, ताहिर शेख, गावभाग पोलीस ठाण्यातील अमर शिरोढणे, बाजीराव पवार, आदित्य दुंडगे, एसडीपीओ कार्यालयात इचलकरंजी व इंगवले यांच्या पथकाने केले. शहरात नशेच्या इंजेक्शन अथवा अंमली पदार्थांचं सेवन किंवा विक्रीच्या बाबतीत कोणतीही माहिती प्राप्त झाल्यास पोलिसांना गोपनीय माहिती देऊन मिशन झिरो ड्रग्ज हे अभियान यशस्वीरित्या राबवण्यासाठी व अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी केलं.